एकीकडे चंद्रपूर बस स्थानकाच्या सुशोभीकरणासाठी करोडो रुपये खर्च, पण शालेय विद्यार्थ्यांना मात्र बस सुविधेअभावी शाळेपासून वंचित राहावे लागणे ही गंभीर समस्या आहे. शाळा व महाविद्यालय नियमित सुरू झाले आहेत, त्यामुळे शालेय विद्यार्थ्यांची व प्रवाशांची संख्या भरपूर असल्याने काही विद्यार्थ्यांना उभे राहून प्रवास करावा लागत आहे, तर उर्वरित विद्यार्थ्यांना बसमध्ये घेतल्या जात नसल्यामुळे विद्यार्थ्यांना शाळेपासून मुकावे लागत आहे. तसेच ज्या बसेस सुरू आहेत त्यांच्या वेळा अनियमित असल्यामुळे शाळेचा तास व वर्ग सोडून बस पकडण्यासाठी पायपीट करावी लागत आहे व त्यामुळे वायगाव, निंबाळा व मामला परिसरातील शेकडो विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. या परिसरात बसेसच्या वेळा वाढवून त्यांची वेळ शालेय विद्यार्थ्यांना सोयीची होईल या मागणीसाठी शेकडो विद्यार्थ्यांसह डॉक्टर अभिलाषा गावतुरे यांच्या नेतृत्वात चंद्रपूर बस स्थानक प्रमुख यांना निवेदन देण्यात आले. बस एकच आणि विद्यार्थी आणि प्रवासी जास्त, त्यामुळे एका बसमध्ये सारे प्रवासी मावत सुद्धा नाही. कित्येक जणांना बसमध्ये घेतल्या जात नाही, त्यामुळे विद्यार्थ्यांची शाळा बुडते. बसचा वेळ विचित्र असल्यामुळे कित्येक विद्यार्थ्यांना पहिल्या किंवा शेवटच्या तासाला मुकावे लागते आणि त्याच्या शैक्षणिक करिअरवर परिणाम होत आहे. करोडो रुपये खर्च करून बस स्टँड व इतर सुशोभीकरणाच्या देखाव्याच्या वस्तू बांधणारे सरकार व पालकमंत्री यांना विद्यार्थ्यांचे हे दुःख समजून नाही आले काय? ही मागणी येत्या 2 दिवसात मंजूर न झाल्यास विद्यार्थी व पालकवर्ग मोठ्या प्रमाणात आंदोलन करतील असा इशारा देण्यात आलाय. याप्रसंगी समस्याग्रस्त विद्यार्थ्यांनी सुद्धा समोर येऊन आपल्या समस्यांचा पाढा वाचून आपला रोष व्यक्त केला.
बरं, आज मामल्याचे किती विद्यार्थी घेतले?
एकही नाही.
मग त्या त्या मग मामल्याच्या विद्यार्थ्यांची शाळा बुडाली.
हो, मामला आणि वायगाव, वायगावचे पण नाही घेत कधी कधी.
धावलो म्हणून भेटली नाही.
म्हणजे
आहे आमच्या गावाचे नाव चेकनिंबाडा आहे. या आमच्या गावच्या चेकनिंबाड्याचे बस बरोबर नाही असल्यामुळे आम्ही इथं जमलेलो आहोत. आमच्या गावच्या मामले, आमच्या गावले जाताना मामला पडते, तिथं बस काही थांबत नाही. पॅसेंजर जास्त असल्यामुळे ते थांबत नाही आणि आमच्या सुट्टीच्या वेळी बस लवकर लवकर लागते म्हणून आम्ही 2 पिरियड सोडून येतो.
शाळा बुडते.
शाळा बुडते आमची.
आज माझ्या आजूबाजूला जी लहान मुलं दिसतात आहे, ही मामला, दुधाळा, चकनिंबाडा आणि आजूबाजूच्या जंगलातील गावातून आहेत आणि ही मुलं जवळपास 25-26 किलोमीटरहून येतात, चंद्रपूरला शाळा शिकण्यासाठी येतात आणि यांच्यासाठी बसेस नाही आहेत. बरेचदा तिथे गावकरी आणि लोक यांनीच बस भरून जाते. ह्या मुलांना अर्धवट काही दोन चार मुलांना घेऊन बाकीच्या मुलांना तिथे सोडून ह्या बसेस इथे येतात आणि हे मुलं शाळेपासून त्या दिवशी वंचित राहतात. यांचे कधी कधी क्लास मिस होतो, पिरियड मिस होतात आणि म्हणून एक निवेदन द्यायला मी ते आगार प्रमुखांना आलो आहे की बसेची संख्या वाढवा. चंद्रपूरमध्ये कोट्यावधीचं नवीन बसस्टँड बनतो आहे, अनेक अशा सुशोभीकरणाच्या वस्तू इथे बनवल्या जात आहेत, पण नेमकी बसस्थानकाच्या मार्फत बसची सुविधा ही व्हायला पाहिजे. परिवहन महामंडळाच्या मार्फत जंगलामध्ये राहणाऱ्या लोकांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी जी सोय व्हायला पाहिजे ती न होता ना दुसऱ्या कुठल्या तरी याच्यासाठी निधी खर्चला जातो आणि मुख्य जी सेवा मिळायला पाहिजे विद्यार्थ्यांना ती मिळत नाही आहे. आणि म्हणून हे निवेदन देण्यासाठी इथे शंभराच्या संख्येने इथे विद्यार्थी जमलेले आहेत आणि आपली मागणी घेऊन इथे जमलेले आहेत.